नमस्कार, प्रबोधन दिशा वेब वृत्तवाहिनीमध्ये आपले स्वागत. गाव तिथं यात्रा ही परंपरा महाराष्ट्र राज्यात हजारो वर्षापासून सुरू आहे. जानेवारी महिना सुरू झाला की यात्रा सुरू होतात. प्रत्येक गावात तिथीप्रमाणे यात्रा भरते. ज्या गावात दर्गा आहे त्या गावात उरूस, ज्या गावात ग्रामदेवता आहे त्या गावात ग्रामदेवतेची यात्रा भरते. यात्रा जवळ आली की गावातील प्रत्येक व्यक्ती आनंदाने भारावून जात असतो. गावातील प्रत्येक यात्रेत करमणुकीचा कार्यक्रम जर कोणता असेल तर तो महाराष्ट्राची लोककला असलेला तमाशा. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यामधील लिंब गावात परंपरेप्रमाणे हजरत पीर गणी सय्यद बाबा उरूसचा कार्यक्रम आयोजित केला होता. हा उरूस गुढीपाडवा संपल्यानंतर तिसऱ्या दिवशी असतो. दोन हजार अठरामध्ये आयोजित केलेल्या पाणी फाउंडेशनच्या स्पर्धेत या गावाने सहभाग घेतलेला. या गावाला सांगली जिल्ह्यात दुसरा क्रमांक मिळालेला आहे. गावचे सरपंच कृष्णा पाटील, उपसरपंच शशिकांत पाटील, लिंब विकास सोसायटीचे चेअरमन दादा हिंदूराव पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष सुभाष काका पाटील, पोलीस पाटील शिवाजी पाटील, यात्रा कमिटीचे सदस्य तानाजी पार्लेकर, संतोष पाटील, सर्जेराव मदने, शिवाजी मदने, सचिन पाटील, अमीर पठाण तसेच ग्रामस्थ व युवकांच्या सहकार्याने उत्सव पार पडला. गावातून सर्वधर्मीयांनी एकत्र येऊन मानाच्या गलबची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पारंपरिक वाद्ये राजू शेठ आग्रा यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेले. ग्रामस्थांच्या करमणुकीसाठी मास्टर संजय हिवरे यांचा तमाशा आयोजित करण्यात आलेला.
गावात कोणताही भेदभाव न ठेवता सर्वजण गुण्यागोविंदाने राहत असतात, विकास कामे होतात, असेही उपसरपंच शशिकांत पाटील यांनी प्रबोधन दिशाशी बोलताना सांगितले.
गणेश सय्यद महा महाराजा पीर महाराज यांची दरवर्षी आमच्यात उत्सव साजरा केला जातो. या उत्सवामध्ये गावातील तरुण मंडळी उत्सवाने सहभागी झालेले असतात. यामुळे गावच्या विकासाला चालना मिळते.
सर्व धर्म समभाव हीच भावना जागृत ठेवल्याचे यात्रा कमिटीचे सदस्य अमीर पठाण यांनी प्रबोधन दिशाशी बोलताना सांगितले.
आमच्या या गावच्या हे गणेश बाबा यात्रेचं पूर्वीपासून चालत आलेले, जवळजवळ तीन चार पिढ्याच्या पूर्वीपासून चालत आलेली यात्रा आहे. आणि या यात्रेचं नियोजन हे पाडव्या दिवशी केलं जातं. पाडव्या दिवशी संपूर्ण गाव लिंब खाण्याच्या निमित्ताने एकत्र येत असतो व एकत्र आल्यानंतर ह्या यात्राचा जो विषय आहे तो पाडव्या दिवशी घेतला जातो व त्यानंतर पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी ते दुसऱ्या दिवशी नाही तिसऱ्या दिवशी सकाळपारी दंडस्थान संध्याकाळी होतं आणि त्यानंतर गोडवा नैवेद्य व त्यानंतर असे बकरी का लावणे असा कार्यक्रम होत असतो व यात्रेनिमित्त मनोरंजनात तमाशा, कुस्त्या आणि लोक ऑर्केस्ट्रा वगैरे असे कार्यक्रम केले जातात व सर्व गावाच्या वर्गणीतून हा कार्यक्रम एकत्रपणे पार पाडला जातो व आमच्या गावात हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. आणि या यात्रेला सर्व धर्मसमभाव, सर्व लोक आमचे एकदम जे एकजुटानं एक दिलानं काम करतात व गावात कोणताही एकमेकाचं वैर नसतं या यात्रेच्या वेळेस. आणि ही यात्रा अशा तऱ्हेने पाडव्याच्या चौथ्या दिवशी पूर्ण होऊन संपूर्ण यात्रा पार पडते. यात्रेला सर्व परगावी नांदायला गेलेल्या मुली व सर्वजण इथं उपस्थित असतात व ही यात्रा मोठ्या उत्साहाने पार पडते.
लिंबगावचा उरूस हा हजरत पीर गणी सय्यद बाबा यांचा भरवला जातो व पाडव्याच्या तिसऱ्या दिवशी सर्व गाव लिंब खाऊन झाल्यानंतर या पिराची यात्रा कमिटी नेमणूक केली जाते आणि यात्रा कमिटी नेमणूक केल्यानंतर सर्व गावातली कोणत्याही प्रकारचा भेदभाव न मानता हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारं आमचं गाव हे लिंब आहे. या लिंब गावामध्ये सर्व यात्रा कमिटी एकत्रित झाल्यानंतर, यात्रा कमिटी ठरवल्यानंतर देवाचं पा पाडव्याच्या तिसऱ्या दिवशी गोडवा आणि त्यानंतर परत बकऱ्याचं कापण्याचं नियोजन होतं आणि सर्व काही बाहेरून येणारे आमचे दुकानदार मंडळी वगैरे सगळे, परत बाहेरून आमच्या गावा गावातल्या मुली वगैरे या सगळ्या आल्या जातात इथं व सगळे एकोप्यानं देवाचं का कार्यक्रम घेतला जातो. सर्व आत म्हणजे कुस्त्याचं वगैरे सगळं काही नियोजन इथं होतं व ऐक्याचं प्रतीक असणारं आमचं लिंब गाव आहे. त्यामुळे सर्व सम कोणत्याही प्रकारचा भेदभाव न मानता हे कार्यक्रम पार पाडला जातो व आनंदात साजरा केला जातो.